मंचर नगर पंचायत टाकत असलेल्या कचऱ्याला स्थानिक नागरिकांनी विरोध केला आहे. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनानं या ठिकाणी कचरा टाकू नये यासाठी पर्यायी जागा उपलब्ध करावी, अन्यथा वेळप्रसंगी तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. एकलहरे तालुका आंबेगाव इथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ग्रामस्थ बोलत होते. यावेळी ते म्हणालेत की कचरा डेपो परिसरामध्ये आदिवासी भागामधील मुलींचं हॉस्टेल, पोलीस स्टेशन तसेच कॉलेज, विविध वस्त्या, अंगणवाडी आहे. या कचरा डेपोमुळे स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. हा घनकचरा प्रकल्प करताना स्थानिक ग्रामस्थ यांना विश्वासामध्ये घेतलं गेलं नाहीये. नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आरोग्य विभाग, प्रदूषण नियंत्रक मंडळ यांची परवानगी घेऊन कचरा डेपो सुरू केला असे सांगतात. मात्र नियमानुसार मानवी वस्तीच्या 500 मीटरच्या आत कचरा टाकता येत नाही. या ठिकाणी 500 मीटरच्या आतमध्ये वस्ती आहे, त्यामुळे सीईओ साहेबांना परवानगी कशी मिळाली हा देखील मोठा प्रश्न निर्माण होतोय. 15 ऑक्टोबर 2024 रोजी नगरपंचायतला कचरा डेपो हटवण्यासाठी पत्रव्यवहार करण्यात आला होता. त्यावेळी कचरा डेपोला दुसरी जागा उपलब्ध झाल्यास नागरिकांना विचारात घेऊन घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प हलवण्यात येईल. या कचरा डेपोच्या जवळ जुना चांडोली रोड, कॉलेज, शिंदेवाडी पोलीस ठाणे 500 मीटर अंतरावरती आहेत, तर अनेक शेतकरी विहिरी 450 मीटर अंतरावरती, प्रस्तावित मंचर सिटी प्रकल्प 350 मीटर अंतरावरती आहे. कचरा डेपोसाठी पर्यायी जागा खूप उपलब्ध आहेत. मुख्याधिकारी यांनी विचार करून जागा निवडावी आणि कचरा डेपो कायमचा हलवावा अशी मागणी करण्यात आली आहे. सदर ठिकाणी 2000 ते 2001 पासनं कचरा टाकला जातोय. कचरा पेटवल्यामुळे या ठिकाणी श्वसनाचे, दम्याचे आजार आणि इतर समस्या निर्माण होत आहेत. 2013 पासनं डेपो हलवावा अशी मागणी करण्यात येते. याबाबत वेळोवेळी पत्रव्यवहार देखील करण्यात आलेत, मात्र कुठलीही दखल घेतली गेली नाहीये. अद्यापही या ठिकाणीच कचरा टाकला जातोय. तो कचरा टाकणं बंद करावं, अन्यथा वेळप्रसंगी तीव्र उपोषण सुरू करण्यात येईल असा इशारा अमोल जाधव यांनी दिलाय.
प्रस्तावित कचरा डेपो आहे, त्या कचरा डेपोपासून जी काय बाधित लोक आहेत, तर आम्ही आज हे शेकडोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की आता जो मंचर नगरपंचायत जी आहे, जी कचरा डेपो आता ज्या ठिकाणी चालू आहे, तर ती येणारी आजूबाजूची वस्ती आहे, विकासवाडी असेल, जाधवमळा असेल, थोरातमळा असेल, बागलमळा असेल, कराळेमळा असेल, लोंढेमळा असेल, वृंदावन सोसायटी असेल, तसेच एकलहरे लोंढेमाळा असेल, एकलहरे गाव असेल, शिंदेवाडी असेल, ही सर्व या वस्त्या आहेत त्या कचरा डेपोपासून 300-400 मीटर 500 मीटर अंतरावरती आहेत. यापूर्वी या वस्त्यांना या कचरा डेपोपासून जो काय त्रास होता याबाबत नगरपंचायतीकडे या वस्तीतल्या लोकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. तरी या तक्रारी विश्वासात न घेता नगरपंचायतीचे अधिकारी त्या ठिकाणी कचरा डेपो करायचा घाट घालतायत. महत्त्वाचं म्हणजे हा जो कचरा डेपो आहे, तर आता मी ज्या वस्त्यांची नावं सांगितली तर अंदाजे 7 ते 8 हजार लोक या वस्तीमध्ये राहत आहेत. तर याहून विचार करा की एवढी मोठी वस्ती असताना नगरपंचायतीने जो काय या ठिकाणी कचरा डेपो करायचा घाट घातलाय हा नक्की योग्य आहे का? तर आता इथून मागं जो काय आम्हाला त्रास होतोय तो आम्ही आज तुम्ही पाहायला आले तर आमच्या तिथं जे काही पाण्याचे स्रोत आहे, ज्या ठिकाणी आमची लहान बाळ मुलं आम्ही पाणी पितो, तर असे पाण्याचे स्रोत त्या ठिकाणी खराब झालेले आहेत, पाणी काळं झालेले आहे त्या ठिकाणी. आता ह्या ज्या वस्त्या आहेत ह्या कचरा डेपोच्या 300-400 मीटर अंतरावरती 2 अंगणवाड्या आहेत, एक अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, एक शाळा आहे, त्याचप्रमाणे एक प्री स्कूल आहे त्या ठिकाणी. आणि ही अशी शाळा आहेत. अक्षरशः ज्यावेळी कचरा त्या ठिकाणी टाकला जातो आणि कचऱ्यावरती कचरा जेसीबीने हलवला जातो त्यावेळेस त्या ठिकाणच्या शाळा अंगणवाड्या असतील ह्या सोडून द्याव्या लागतात की एवढा घाण उग्र त्या कचरा डेपोचा त्या ठिकाणी वास असतो. ह्या वासामुळं आम्ही तर हैराण आहेच आहे, पण झालेल्या पाण्यामुळं आज आम्हाला जे काही आजार झालेत ज्याच्यामध्ये बाबा आमचं कॅन्सर सारखे असतील किंवा त्या जे काही कधी कधी कचरा जाळला जातो, मागं एकाने बातमी पण केली होती त्याची जाळल्याची, तर ह्या कचऱ्यामुळं आमच्या आज फुफ्फुसाचे आजार आम्हाला त्या ठिकाणी झालेले आहेत. वारंवार तक्रारी करूनही ही नगरपंचायत त्या ठिकाणी जे काही बांधकामाचा असेल किंवा कशाचा घाट घालतंय आणि का घाट घालतंय हा मोठा प्रश्न आहे. आणि ह्या 7 ते 8 हजार लोकांच्या आयुष्याची खेळून नक्की नगरपंचायतीला मिळणार काय याचाही विचार नगरपंचायतीने त्या ठिकाणी करावा. ह्या कचरा डेपोला आमच्या नागरिकांचा विरोध हा पहिल्यापासून कायम राहणार आहे. त्या ठिकाणी कचरा डेपो त्या ठिकाणी हलवावा आणि तेथे कचरा टाकू नये अशी आमची या ठिकाणी पूर्णपणे आम्ही सर्व जो बाधित शेतकरी आहोत हे आमची त्याच्यामध्ये भूमिका आहे. अक्षरशः आम्ही व्यवसाय शेतकरी म्हणून ज्यावेळेस शेतात जातो त्यावेळेस शेतामध्ये आमच्या प्लास्टिक कचरा त्या ठिकाणी उडून आलेला असतो, गायांच्या चाऱ्यामध्ये प्लास्टिक कचरा असतो, त्याच्यामुळं आम्हाला आज दुग्ध व्यवसायाला, शेतीच्या व्यवसायाला या कचरा डेपोमुळे अडचण येत आहे. आता विषय असा आहे की त्या ठिकाणी बांधकाम करून जर जे नगर पंचायती सीओ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आपण त्याच्यावर प्रक्रिया करणार आहोत किंवा काय करणार आहोत, पण मात्र कचऱ्याचा त्याच्यामुळं पुढेही आम्हाला त्रास कमी होणार नाही, कारण या ठिकाणी आम्ही भरपूर ठिकाणी पाहिलं आजूबाजूच्या लोकांना हा त्रास होतच आहे. दुसरा असं का तिथून मंचरची जी पाणी पुरवठा योजना आहे टाकीची त्या ठिकाणी 500 मीटरच्या अंतरावरती आहे. तसं पाहायला गेलं तर नगरपंचायतीचं असं म्हणणं आहे का त्यांनी बऱ्याचशा विभागांच्या परवानग्या घेतल्या आहे, पण तसं माझ्या ऐकू माहितीनुसार ज्या काही परवानग्या आहेत त्याच्यामध्ये 500 मीटरच्या आतमध्येच आदिवासी मुलांचे वसतिगृह असेल, रयत शिक्षण संस्थेचे लहान मुलांचे इंग्लिश मिडियम स्कूल असेल, मंचर सिटी म्हणजे ज्या ठिकाणी मोठी मंचर सिटी बसणार आहे नवीन, ती आहे, पाणी पुरवठे स्रोत आहेत, 500 मीटर जुना चांडोची वस्ती आहे, मंचर पोलीस स्टेशन अक्षरशः तिथून हाकेच्या अंतरावर आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब आवटे कॉलेज असेल, शिंदेवाडी असेल, ही सगळे जे वस्त्या आहेत किंवा हे सगळं आहे, जर हे जर काय जर तसं पाहायला गेलं तर 500 मीटरच्या आतमध्ये कचरा डेपो करायचा नसतो या सगळ्या याच्यापासून त्या विभागांना दिसलं नाही का? का नुसतं कुठंतरी कार्यालयात बसून हे सगळे त्यांनी रिपोर्ट बनवले आहेत का? आणि दुसरं असं का ठीक आहे हे सगळं आहे, पण आज कचरा जो काही कचरा आहे तो कचरा घेऊन जाणाऱ्या कंपन्या असतील किंवा खरेदी करणाऱ्या कंपन्या असतील, जर या कंपन्या असताना जर त्या ठिकाणी आज जर 5-6 कोटीचं जर बांधकाम करायचंय, ते बांधकाम कशासाठी करायचे? आज तसं पाहायला गेलं तर कचऱ्याची व्यवस्था होती का नुसतं मंचरचे ठेकेदार पोसायचं म्हणून हे बांधकामं करायचे आहेत का सीओंना? जर व्यवस्था होतीये, लोकांचा आरोग्याचा प्रश्न त्याच्यातून मिटतोय, तर फक्त ज्या पद्धतीने फक्त त्यातून कुठं 2 रुपये मिळतील किंवा हे मिळतील हे त्याच्यातून पाहायचंय का? तर आमचा ह्या कचरा डेपोला पूर्णपणे हा विरोध असणार आहे. जर यदा कदाचित येणाऱ्या काळामध्ये जर कचरा डेपोच्या ठिकाणी येणाऱ्या गाड्या जर त्यांनी बंद केला नाही, कचरा टाकायचा बंद केला नाही, तर आम्ही तिथं कचरा पडून देणार नाही, आम्ही गाड्या त्या ठिकाणी येऊन देणार नाही, आम्ही अक्षरशः गाड्यांपाशी झोपू. पण त्या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर त्या ठिकाणी कचरा टाकायचा बंद केला नाही तर आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला, आम्ही वेळ पडल्यानंतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमरण उपोषणही करणार आहोत. मात्र त्या ठिकाणी कचरा डेपो हलवावा अशी आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांची पूर्णपणे आणि ठाम मागणी आहे. आमचा कोणत्याही विकासाला विरोध नाही, पण पर्याय उपलब्ध असताना आमच्या 7 ते 8 हजार लोकवस्ती असणाऱ्या लोकांच्या आरोग्याशी खेळायचा नगरपंचायतीला काय अधिकार, असा आमचा सीओनला प्रश्न आहे.
त्या ठिकाणी जे कचरा टाकतात त्या ठिकाणी ते जे वेस्ट येतं मटेरियल, अन्न त्यामध्ये असतं, त्या ठिकाणी अनेक कुत्री पण त्यावर जगत असतात, त्या ठिकाणी हैदोस घालतात, त्यापासून काही त्रास होतो का मानवी वस्तीला?
तसं पाहायला गेलं तर त्या ठिकाणी जे काय वेस्ट येतं, म्हणजे ज्या पद्धतीनं सीओ जरी सांगत असले, सीओ कागदावर सांगतात का वेस्ट इकडे आम्ही देतो तिकडे देतो, पण आम्ही ज्यावेळी ग्राउंडला जातो आम्ही तिथंच राहतो. पाहिल्यानंतर तिथं जे काही चिकन सेंटरचं वेस्ट असेल किंवा आमच्याकडे आज फोटोसुद्धा आहेत, फोटो आहेत का ते? हां, का ज्याच्यामध्ये आम्ही आता 4 दिवसापूर्वी गेलो होतो त्या ठिकाणी, तर आम्हाला ते मेडिकल वेस्टही त्याच्यामध्ये दिसलं. तर ठीक आहे, जे काही असेल ते मेडिकल वेस्ट असेल किंवा असेल, पण त्याचा जो काही त्रास आहे तिथं कुत्रे असतील किंवा हे असतील, हा त्रास आम्हाला तिथं आहेच, कंपल्सरी आहेच आहे. ते विषय नाही, त्याचे आमच्याकडे फोटोसुद्धा आहेत. मेडिकल वेस्ट सहित चिकनचं जे काही असतं म्हणजे वेस्टेज, ते त्या ठिकाणी 100% आहे आणि त्याच्यामुळं दुर्गंधी भयानक त्या ठिकाणी सुटते. तुम्हाला सांगितलं की मी ते मुलांना ऐनवेळी दुपारी जर मशीन चालू झालं तिथं उकरायला तर मुलांना सोडायला लागतं. अक्षरशः कल्चर जरी मारलं तरी वास थांबत नाही, दुर्गंधी थांबत नाही, एवढी भयानक परिस्थिती त्या ठिकाणची आहे.
थोरात, मी मंचर जुना चांडोली येथील रहिवासी असून आहे आणि विषय असा आहे का जो प्रस्तावित कचरा डेपो किंवा कचरा व्यवस्थापनचा प्रकल्प आहे हा जुना चांडोली रोड आवटे कॉलेजच्या तिथे होत आहे. तर मेन विषय असा आहे का जो कचरा डेपो जिथे होतोय त्याच्या एक 500 मीटरच्या आतमध्ये अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, आपण इथे बघू शकता. तर एक 500 मीटर अंतरावर आवटे कॉलेज आहे, शिंदेवाडी 300 मीटर अंतरावर आहे. परत हा जुना चांडोली परिसर आहे, हा 500 मीटर आहे. परत तिथं एक 400 मीटर अंतरावर मंचर पोलीस स्टेशन आहे. तर आमच्या पिण्याच्या पाण्याचे मेन स्रोत विहिरी वगैरे असतील हे तिथं एक 400-450 मीटर अंतरावर आहे. आणि प्रस्तावित मंचर सिटी नवीन येणे प्लॉट झाले हे कमीत कमी 350 मीटर अंतरावरती आहेत. त्यानंतर आता आमचं मेन असं दावणमलिक देवस्थान हे फक्त त्या कचरा डेपोपासून एक तर फक्त 150 मीटर अंतरावर. आणि जर शिवसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे का आम्ही ज्या मंजुरी आणल्यात पर्यावरण नियंत्रण प्रदूषण नियंत्रण मंडळ असो किंवा इतर काही असतील, या सर्वांच्या याच्यामध्ये 500 मीटर अंतरामध्ये हे सगळं नको आहे, नागरी वस्ती नको आहे, काही नको आहे, पण हे सगळं त्या 500 मीटरच्या आतमध्ये येते, ज्याचा त्रास म्हणजे आम्ही सर्वजण तिथंच आहेत, त्याचा त्रास आम्हाला खूप होतोय. आणि त्यांचं असं म्हणणं येतं का कचरा डेपो आम्ही म्हटलं तिथं नको, का पर्यायी जागा द्या. मंचर नगरपंचायत हद्दीमध्ये पर्यायी जागा खूप उपलब्ध आहेत, त्याचा विचार सीओनी करावा आणि पर्यायी जागा त्यांनी शोधून द्यावी. जागा भरपूर आहेत, शोधल्या तर सापडतील, भरपूर पर्यायी आहेत, त्याच्यावर फक्त त्यांनी सकारात्मक विचार करावा आणि आमचं आरोग्य धोक्यात न घालता आणि अजूनही कोणाचं आरोग्य धोक्यात येऊ नये अशी काळजी घेऊन कचरा व्यवस्थापन प्रकल्प करावा, एवढीच आमची मागणी आहे आणि त्यांनी त्याचा सकारात्मक विचार करावा.
शिंदेवाडी. माझ्या आजूबाजूला पलीकडून थोरात माळा, इकडं लोंढे माळा, शिंदेवाडी असा परिसर असून मंचर ग्रामपंचायतीकडून सन 2000 ते 2001 सालापासून कचरा टाकला जातो. ह्या कचऱ्यामुळे आजूबाजूला भयंकर अशी दुर्गंधी पसरते. त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे 20-25 वर्षापासून हा कचऱ्याचा समस्या सबंध सगळ्या लोकांना म्हणजे विद्यार्थी असो, शाळेत जाणारे, शेतकरी असो, सगळ्यांना ह्या कचऱ्याचा खूप त्रास होत आहे. त्यावेळेला तो कचरा पेटून दिल्यामुळे त्याची दुर्गंधी आणि त्या धुरामुळे श्वसनाचे विकार वगैरे बरेचसे लोकांना झालेले आहेत. त्यापासून निघणारे वायू म्हणजे कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड वगैरे अनेक प्रकारचे विषारी वायू यामुळे लोकांना त्यावेळेला म्हणजे 20-22 वर्षापासून श्वसनाचे वगैरे आजार बऱ्याच लोकांना दम्याचे आजार झालेले आहेत. त्या संदर्भात आपण म्हणजे सगळ्या ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही 2013पासून पत्रव्यवहार केलेले आहेत. मंचर ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केलेत, ग्रामसेवक अधिकारी म्हणजे ग्रामविकास अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले होते त्यावेळेला. त्यानंतर मंचर ग्रामपंचायतीला आपण निवेदन दिलं होतं कचरा डेपो हलवण्यासंदर्भात 8/11/2013 सालापासून. त्याच्यानंतर एक पत्र आपण मंचर पोलीस स्टेशनला दिलं होतं, 31/5/2014ला पण दिलं होतं. त्यानंतर पंचायत समितीचा आरोग्य विभाग, तालुका आरोग्य अधिकारी यांना पण आपण एक पत्र त्यावेळेला 31/5/2014ला दिलं होतं. त्यानंतर माननीय गटविकास अधिकारी साहेब आंबेगाव तालुका त्यावेळेला त्यांना पण आपण एक ह्या कचऱ्यासंदर्भात एक पत्र दिलं होतं. माननीय आदरणीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांना पण आपण त्यावेळेला एक पत्र दिलं होतं. आणि माननीय तहसीलदार साहेब आंबेगाव त्यांना पण त्यावेळेला आपण एक लेटर दिलं होतं. जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग पुणे जिल्हा त्यांना पण आपण एक त्यावेळेला पत्रव्यवहार केला होता. त्यावेळचे आरोग्यमंत्री आदरणीय सुरेश शेट्टी साहेब यांना पण आपण एक लेटर दिलं होतं आणि पुणे जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग यांच्याशी आपण पत्रव्यवहार केले होते. तर या सगळ्यांनी मंचर ग्रामपंचायतीला त्यांनी सूचना केल्या होत्या का तिथं लोकांचा विरोध आहे त्या गोष्टीला, का तिथं कचरा डेपो तुम्ही कचरा टाकू नका किंवा पर्यायी व्यवस्था करा, आजूबाजूला 300 मीटरच्या अंतरावर वस्ती आहे, आशिया खंडातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था तिथे आहे, अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे. या सगळ्या गोष्टी आणि लहान लहान मुलं तिथं जातात. बरं, शेतकऱ्यांना एकच समस्या नाही आहे, शेतकऱ्यांना अगदी गाईच्या चाऱ्यामध्ये तो कचरा जात होता हवेने उडून, सापांची भीती होती, अनेक म्हणजे त्या धुरापासून श्वसनाचे विकार असतील, अशा काही गोष्टी होत्या, पण दखल काही घेतली नाही. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे असं कळलं आहे की ह्या घनकचरा व्यवस्थापनासाठी शासनाने आता 4-5 महिन्यापूर्वी जागा पण मंजूर करून दिली. कोणत्याही वाडी वस्तीतल्या ग्रामस्थांना किंवा कोणालाही विश्वासात न घेता, आम्हाला कोणत्याही प्रकारची कल्पना न देता तिथं ती जागेला मंजुरी देण्यात आली आहे. तर आमच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या लोकांचा या कचरा घनकचरा व्यवस्थापन ह्या कचरा डेपोला आमचा विरोध आहे. आमची मागणी अशी आहे की तो कचरा डेपो तात्काळ कुठेतरी, आम्ही सांगू शकत नाही, पण कुठेतरी शासनाने निर्जन वस्ती जिथं बुवा कुणाला त्रास होणार नाही, आमची भावना अशी नाही का आमच्यापासून हलवान लोकांना कुणाला त्रास व्हावा, कुठंतरी निर्जन वस्ती किंवा कुठं आजूबाजूला काय नाही असे कुठंतरी गायरान जागा वगैरे शोधून त्यांनी पर्यायी व्यवस्था करावी असं आमचं मत आहे. गेली 20 ते 22 वर्ष आम्ही सगळे, मग त्याच्यात सगळे वयोवृद्ध असतील, तरुण मुलं असतील, कॉलेजला जाणारे किंवा लहान मुलं असतील, सगळ्यांना याचा त्रास आम्ही 20-25 वर्ष झालं काढत आहोत. माननीय संजय शेठ थोरात आमचे मार्गदर्शक यांच्या कानावर आम्ही घातलं आणि सगळ्यांनी आज आम्हाला एवढी मोलाची साथ दिली. आम्हाला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे का तुम्ही पण आम्हाला काहीतरी मदत कराल या संदर्भात, एवढंच मी बोलतो.
तर नगरपंचायतीच्या सीओच्या म्हणण्यानुसार त्यांनी आरोग्य विभाग किंवा बाकीच्या विभागांकडून परमिशन घेतले असते तर त्याच्या आजूबाजूला 500 मीटरच्या अंतरावरती वस्ती नसताना सुद्धा परमिशन कशा दिल्या गेल्या हा विषय महत्त्वाचा. आणि त्याच्यानंतर आम्ही नगरपंचायतीला पत्रव्यवहार केला होता, निवेदन दिलं होतं 15/10/2024ला. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं आहे का पर्यायी जागा उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल का घनकचरा व्यवस्थापन दुसरीकडे हलवण्यात येईल, अशी पुढील कारवाई सर्व नागरिकांना विचारात घेतल्यानंतरच केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी मंचरचा जो कचऱ्याचा प्रकल्प आहे तो असा आहे, मंचरचा जो प्रकल्प आहे तो आहे ना गावापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असावा असा असतो. पण जो प्रकल्प आहे तो आहे ना गावापासून इथले 400 ते 500 मीटर अंतरावर आहे. त्याच्या शेजारी जे वस्ती आहेत, शिंदेवाडी असेल, लोंढेमळा असेल, थोरातमळा असेल, त्या वस्ती 200 ते 300 मीटर अंतरावरच आहे. आणि ते हा म्हणजे नाही का त्याच्यामुळे ना या वस्त्यांना खूप त्रास आहे. आमचा प्रकल्पाला विरोध नाही, आमचा जागेला विरोध आहे. तुम्ही 100% प्रकल्प करा, पण त्याला पर्यायी जागा शोधा, असं आमच्या सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे.
आणि आमचा विरोध हा कायम राहणार आहे, त्याच्यात कोणतीही आमची भूमिका बदल नाही. प्रकल्प त्या जागेवरती नको आहे आम्हाला.
या प्रकल्पामुळं त्या वस्तीतल्या लोकांना खूप त्रास होतो. त्याचा
आतापर्यंत 20 ते 22 वर्ष आतापर्यंत आम्ही त्रासच सहन करीत आलेलो आहे. याच्या पुढे आता आम्हाला सुखाने राहण्याचे आम्हाला हे द्यावा या नगरपंचायतनी.
आणलाय याचा कचऱ्याचा तो आणताना तिथलच्या जी ज्या ग्रामस्थ आहेत वस्त्यांवरती त्यांना विचारात घ्यायला पाहिजे होतं. तो जो प्रकल्प आहे, जी समस्या आहे आमची याची, ती 15 ते 20-25 वर्षापासून आहे. त्यामुळे ना तिथं आधी दवंडी पेट ही घ्यायला पाहिजे होती, सगळ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होती, मग तो मंजूर करायला पाहिजे होता.
तुम्हाला विश्वासात घेतलं नाही थोडक्यात.
घेतले नाही कोणी डायरेक्ट.
ग्रामसभेत ठराव वगैरे त्यांनी करायला पाहिजे होतं, पण तो केलेला नाही.
त्यांचा त्यांनी मनमानी कारभार केलेला आहे.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.